नमस्कार मी पल्लवी पवार तुम्ही पाहताय के सी टी न्यूज चॅनल के सी टी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात सर्व दर्शकांचं मनःपूर्वक आणि सहर्षाचं स्वागत आणि सुरुवातीलाच पाहूयात काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी जय श्रीराम जय शिवराय छत्रपती शिवाजी महाराज की जय हिंदून पुणे येथे हडपसरला एकाने एका, एका जयादेने आपल्या शिवाजी महाराजांच्या स्मारकावर दगडफेक केली के व शिवाजी महाराजांची विटंबना केली हे आपण किती दिवस सहन करणार छत्रपती शिवाजी महाराज या विश्वाचे राजे होऊन गेले त्यांनी कधी जातीभेद केला नाही परंतु काही टाळक्यांना त्यांची संस्कृती धुवून गेली आहे की हिंदूंना विरोध केले हिंदूंना विरोध करून छत्रपती शिवाजी महाराजांना शत्रू मान्य या अशापासून आपल्याला महाराजांच्या अस्मितेचा बचाव करायचा आहे त्यासाठी आपण सरकारला जागे करायचा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांवर जर कोणी असं केल्या त्यांना दहा वर्षाची सक्त मजुरीचा कायदा व्हावा व पूर्णपणे छत्रपती शिवाजी महाराजांवर कोण जर खोटा इतिहास लिहित असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज स्मारकावर दगडफेक करत असेल तर अशांवर अशांना दहा वर्षाची शिक्षा व्हावी कायद्यामध्ये तरतूद व्हावी यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात रास्ता आंदोलन घेतलेलं आहे तरी सोलापुरात अठ्ठावीस तारखेला ठीक सकाळी अकरा वाजता मार्केट यार्ड येते सर्व हिंदूंनी एकत्र जमावे व आपली संख्या दाखवावी आणि त्या सरकारला जाग येईल की छत्रपती शिवाजी महाराजांवर कायदा केला पाहिजे त्यासाठी सर्व हिंदूंनी एकत्र या Like, subscribe, click on the bell.